संपूर्ण हा जो अशिक्षित भाग आहे किंवा आपण म्हणू तिथे अजूनही सरकारचं त्या ठिकाणी योग्य पद्धतीचं आम्ही स्किल देण्यामध्ये कमी पडलो समजा, अजूनही लोकांना आम्ही आमची सरकारची जे काही कायदे आहेत, आजकाल अशिक्षित समाज, अशिक्षित परिवार यांना अजूनही काही गोष्टी माहिती नाही. त्यामुळं आमची सरकारमध्ये आमची जबाबदारी आहे की आमचं एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आशा सेविका आहे, अंगणवाडी सेविका आहे, या सर्वांनी घरोघरी जाऊन आपल्या सरकारच्या माध्यमातून प्रबोधन केलं पाहिजे. त्या ठिकाणी घरोघरी आमचं सरकार पोहोचून या अशा घटनातनं जनतेला दूर केलं पाहिजे. जनतेला असा जो त्या ठिकाणी काही कायदे माहिती नाही आहे किंवा याचे परिणाम काय वाईट आहे बालविवाहाचे हे माहिती नाही. तर आम्ही आता पुन्हा एकदा सुमोटो मी विनंती करेल माननीय मुख्यमंत्र्यांना की सुमोटो एकदा सर्व राज्यातली जे क्लास 3, क्लास 4 वर्ग आहे, अंगणवाडी सेविका, आशा सेविका आहे, पटवारी आहे, कोतवाल आहे, ग्रामसेवक आहे, या सर्वांच्या माध्यमातून प्रत्येक घरी जाऊन एकदा यामधनं होणारे दुष्परिणाम याची माहिती घरोघरी पोहोचवण्याकरता सरकार काम करेल. त्याकरता मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलेल.